एकच वाक्य बारा काळात करूया आय ट्रॅव्हल अ लॉट आय ट्रॅव्हल अ लॉट मी भरपूर प्रवास करते आय एम ट्रॅव्हलिंग नाऊ आय एम ट्रॅव्हलिंग नाऊ मी आत्ता प्रवास करत आहे आय हॅव ट्रॅव्हल्ड आय हॅव ट्रॅव्हल्ड मी प्रवास केलेला आहे माझा प्रवास करून झालेला आहे आय हॅव बीन ट्रॅव्हलिंग सिन्स मॉर्निंग टुडे आय हॅव बीन ट्रॅव्हलिंग सिन्स मॉर्निंग टुडे आज सकाळपासून मी प्रवास करत आहे आय ट्रॅव्हल्ड येस्टरडे आय ट्रॅव्हल्ड येस्टरडे काल मी प्रवास केला आय वॉज ट्रॅव्हलिंग येस्टरडे ॲट दिस टाईम आय वॉज ट्रॅव्हलिंग येस्टरडे ॲट दिस टाईम काल यावेळेला मी प्रवास करत होते आय हॅड ट्रॅव्हल्ड येस्टरडे आय हॅड ट्रॅव्हल्ड येस्टरडे काल मी प्रवास केलेला होता माझा प्रवास करून झालेला होता आय हेड बीन ट्रॅव्हलिंग फॉर ऑलमोस्ट फायव्ह आवर्स येस्टरडे आय हॅड बिन ट्रॅव्हलिंग फॉर ऑलमोस्ट फाईव्ह आवर्स येस्टरडे काल जवळजवळ पाच तास मी प्रवास करत होते आय विल ट्रॅव्हल टुमॉरो आय विल ट्रॅव्हल टुमॉरो उद्या मी प्रवास करेन आय विल बी ट्रॅव्हलिंग टुमॉरो ॲट धिस टाइम आय विल बी ट्रॅव्हलिंग टुमॉरो ऍट धिस टाइम उद्या यावेळेला मी प्रवास करत असेन आय विल हॅव ट्रॅव्हल टुमॉरो बाय धिस टाईम आय विल हॅव ट्रॅव्हल टुमोरो बाय धिस टाईम यावेळपर्यंत उद्या मी प्रवास केलेला असेल म्हणजे माझा प्रवास करून झालेला असेल आय विल हॅव बिन ट्रॅव्हलिंग फॉर अ लॉग टाईम टुमॉरो आय विल हॅव बिन ट्रॅव्हलिंग फॉर अ लॉंग टाईम टुमॉरो उद्या मी ब्र बराच वेळ प्रवास करत असेल